ते बेस्ट इन्फॉर्मेटिव्ह क्रिएटर आणि नामांकन आहेत एवी प्लीज क्रिएटर नामांकन आहेत लकी कांबळी दा सरदार रोड हिल राणे सर्वेश पेडणेकर प्रगत लोके आणि हा पुरस्कार, पुरस्कार देण्यासाठी आम्ही मंचावर आमंत्रित करतो आपले लाडके श्रीमान भाऊ आणि महाराष्ट्राचा लाडका कोल्हापूरकर धनंजय पवार यांना कृपया तुम्ही मंचावरती यावा बेस्ट इन्फॉर्मेटिव्ह रील क्रिएटर या कॅटेगरीचा विजेता तुम्ही जाहीर करावा या बेस्ट इन्फॉर्मेटिव्ह रील क्रिएटरचे विजेता आहे काय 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 कोण कोण हॅलो हॅलो वाटतं बेस्ट इन्फॉर्मेटिव्ह क्रिएटर कोण असेल मी सांगू काय सगळ्यात उंच माणूस आहे इकडे लकी काही तसंच मित्रांनो मजेत नाही असेल जरा पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या मालवणी लाईफ या यूट्यूब चॅनलद्वारे हो आज आपण खरवते गावामध्ये राजापूर तालुक्यातील खरवते गावामध्ये या ठिकाणी आलेलो आहोत आणि या गावातून एक महिला व्यावसायिक आपला व्यवसाय करत आहे तो म्हणजे लाकडी घाण्याचा या लाकडी घाण्यावर वेगवेगळ्या गोष्टींपासून तेल काढलं जातं आणि त्यांचे हे जे प्रोडक्ट आहेत हे जगासमोर पोहोचवण्यासाठी आजचा आपण हा व्हिडिओ बनवत आहोत मत देखील आहे इथे अवेलेबल अच्छा तूप आहे तर मित्रांनो एका मराठी कोकणातील व्यावसायिकेला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी केलेलं आहे आता त्यांचा व्यवसाय मोठं करण्याचं काम हे तुमचं आहे ही जी माहिती आहे ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा नक्कीच यांच्या दुकानाला तुम्ही भेट देऊ शकता अगदी गोवा मुंबई गोवा हायवेला लागूनच हे शॉप आहे एक स्पेशल गॅप ज्याचा वापरते त्यांच्या कॉन्ट्रेक्ट क्रिएशन मध्ये